नमस्कार मित्रांनो, आज भारतात जे आघाडीचे उद्योग समूह आहेत त्यातला एक म्हणजे आहे टाटा ग्रुप. आज आपण टाटा ग्रुपच्या बद्दल माहिती जाणून घेणार आहोत पुस्तक स्वरूपात. पुस्तकाचं नाव आहे टाटायन आणि या पुस्तकाचे लेखक आहेत गिरीश कुबेर. याच्या आधी मी गिरीश कुबेरांचं एका पुस्तकाबद्दल माहिती सांगितली होती. त्या पुस्तकाचं नाव आहे हा तेल नावाचा इतिहास आहे. त्या पुस्तकाची व्हिडिओ लिंक पण मी खाली देणार आहे. तर गिरीश कुबेरांविषयी दोन शब्द. गिरीश कुबेर हे लोकसत्ताचे संपादक आहेत आणि जागतिक अर्थकारण, जागतिक राजकारण याविषयी त्यांचा गाढा अभ्यास आहे. टाटा समूह आज जो उभा आहे हा नुसता एक बिझनेस ग्रुप नाही आहे, तर विश्वास आणि संस्कृती यांची परंपरा असलेला तो ग्रुप आहे. साधारण अठराशे तीसच्या दरम्यान नुसेरवानजी टाटा हे नवसारी, गुजरातमधल्या नवसारी इथून मुंबईत आले आणि फक्त व्यवसायात उतराय उतरायचं, उद्योग करायचा एवढंच एक ध्येय घेऊन ते मुंबईत आले होते. त्यांच्याकडं व्यवसायाची कुठली अनुभव किंवा कुठली पार्श्वभूमी नव्हती, कसलाही अनुभव नव्हता किंवा व्यवसायासाठी नेमक्या काय काय गोष्टी लागतात याचं भांडवलही नव्हतं. पण काहीतरी करून दाखवायची जिद्द एवढंच एक भांडवल घेऊन ते मुंबईत आले. मुंबईत आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की जर व्यवसाय करायचा असेल, देशोदेशीच्या लोकांशी जर भेटायचं असेल, बोलायचं असेल तर इंग्रजी भाषा येणं फार गरजेचं आहे. मग त्यांनी आपल्या मुलांना इंग्रजी शिकवायला लागले. तर जमशेद हा जो त्यांचा मुलगा होता त्याला त्यांनी इंग्लिश शिकवायला सुरुवात केली आणि हेच जमशेदजी टाटा म्हणजे पुढं उद्योग विश्वातले पितामह म्हणून ओळखले गेले. जमशेदजींची बुद्धी अतिशय तल्लख होती, ते अतिशय वेगाने सगळे शिक्षण घेत गेले. सतराव्या वर्षी त्यांचं लग्नसुद्धा झालं आणि नंतर त्यांना एक मुलगा झाला. मुलाचं नाव दोराब असं त्यांनी ठेवलं. तर जमशेदजी व्यवसायाच्या निमित्तानं देशोदेशी फिरायला लागले आणि साधारण त्यांना लक्षात आलं की अमेरिकेमध्ये देशांतर्गत काहीतरी युद्ध चालू आहे आणि अमेरिका अस्वस्थ आहे आणि अमेरिकेतनं मोठ्या प्रमाणात कापूस हा इंग्लंडला निर्यात व्हायचा आणि हा निर्यात ही जी इंग्लंडला आयात व्हायची कापसाची, याच्यावरती त्यांची यंत्रमाग किंवा त्यांच्या ज्या कापड गिरण्या होत्या त्या कापसावर चालायच्या. मग त्यां अमेरिकेतनं हा कापूस येणं बंद झालं आणि तिथल्या ज्या इंग्लंडमधल्या ज्या यंत्रमाग होते त्यांना कापसाचा पुरवठा अपुरा पडू लागला. मग ही व्यवसाय संधी त्यांनी ओळखली आणि जवळपास दुप्पट दराने जमशेदजींनी इंग्लंडच्या ज्या कापड गिरण्या होत्या त्यांना कापसाची कापसाचा पुरवठा केला. पण त्यांना माहिती होतं हे फार काळ चालणार नाही. एकदा अमेरिकेतलं युद्ध, अंतर्गत युद्ध शांत झालं की पुन्हा अमेरिकेतनं कापूस यायला लागेल आणि मग आपल्या कापसाला कोणी विचारणार नाही. साधारण दोन वर्षात तसंच झालं, पण तोपर्यंत त्यांनी पुरेसे पैसे कमावलेले होते. मग त्यांनी इंग्लंडमध्येच राहायचं ठरवलं. तिथले यंत्रमाग किंवा ज्या कापड गिरण्या होत्या त्या कशा पद्धतीनं चालतात याचा अभ्यास केला ते दिवसभर अभ्यास करायचे, संध्याकाळी जे व्याख्यानं असायची व्यवसायावर आधारित ती तिथं ते जाऊन हजेरी लावायचे. तर एका ठिकाणी त्यांनी कुठेतरी ऐकलं होतं की जो देश पोलाद निर्मिती करेल, ज्या देशात पोलादाचे कारखाने असतील तोच देश उद्या प्रगतीपथावर जाईल. मग त्यांनी हे पक्कं लक्षात ठेवलं होतं आणि त्यांच्या डोक्यात ठरवलं होतं की कधीतरी आपण पोलादाचा कारखाना काढायचा. मग जमशेदजी भारतात आले, त्यांनी भारतात ब-, बऱ्याच ठिकाणी प्रवास केला आणि त्यांनी ठरवलं की जिथं कापसाचं उत्पादन होतंय तिथंच आपण मिल काढूयात. मग आधी त्यांनी जबलपूरला जाऊन तिथं जागा मिळवायचा प्रयत्न केला, पण तिथं काही जमलं नाही. मग ते नागपूरला आले आणि नागपूरला त्यांना हवी तशी जागा मिळाली आणि त्यांनी तिथं कापड गिरणी सुरुवात केली. हीच ती नागपूरची एम्प्रेस मिल. व्यवसायाच्या निमित्तानं ते देशभर फिरत होते आणि कुठं कुठं व्यवसायाच्या संधी मिळतील ह्या दृष्टिकोनातून ते प्रत्येक ठिकाणी बघत होते. मग त्यांना कालांतराने लक्षात आलं की पाचगणीचं जे हवामान आहे ते थंड आहे, पाणी आहे तिथं उपलब्ध आणि उतरती डोंगराळ जमीन आहे. मग त्यांनी तिथं का कॉफी आणि स्ट्रॉबेरीची लागवड करायचा प्रयत्न केला. तिथल्या शेतकऱ्यांना परदेशातनं स्ट्रॉबेरीची रोपं आणि कॉफीची रोपं आणून पुरवली. कॉफी तिथं रुजली नाही, मात्र स्ट्रॉबेरी रुजली आणि आजसुद्धा महाबळेश्वरला जाणारे जे पर्यटक असतात ते तिथल्या स्ट्रॉबेरीचा आस्वाद घेतात. इतर ठिकाणी फिरताना त्यांच्या असं लक्षात आलं की म्हैसूर आणि बँगलोर हा जो भाग आहे तिथलं जे वातावरण आहे ते साधारण रेशमाच्या उत्पादनासाठी योग्य आहे, उत्तम आहे. मग त्यांनी जपानमधून तंत्रज्ञ आणले, रेशीम किड्याची पैदास कशी करावी ह्याचं शिक्षण तिथल्या तिथल्या स्थानिकांना दिलं. परदेशातनं रेशमी किडे, ज्यांचं रेशमाची क्वालिटी ही खूप उत्तम होती, त्याची आणून पैदास, ते किडे आणून पैदास करायला सुरुवात केली. आणि आजची जी सुप्रसिद्ध म्हैसूर सिल्क साडी आहे त्या व्यवसायाला त्यांनी म्हैसूरमध्ये सुरुवात केली. अशा रीतीनं जिथं जमेल तिथं ते व्यवसायाला सुरुवात करत होते. मुंबईमध्ये जोगेश्वरी हा जो भाग आहे किंवा इतरही काही ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात गोठे आहेत जे मुंबईला दूध पुरवतात, तर या व्यवसायाचा पायासुद्धा जमशेदजींनी रचला होता. हे सगळे व्यवसाय ज्यावेळेस ते रचत होते त्या दरम्यान त्यांच्या डोक्यात पोलाद कारखाना काढायचं मात्र अगदी नक्की होतं. मग ते अनेक ठिकाणी फिरले, पोलाद त्यांना कुठं जमिनीखाली मिळेल ह्याचा अभ्यास केला. त्यांना खरं तर भिलाई इथंच कारखाना सुरू करायचा होता, पण त्या काळी पाण्याचा तू तुटवडा आणि इतर काही गोष्टी जमल्या नाहीत, त्यामुळे ते स्वतः भिलाईला कारखाना सुरू केले करू शकले नाहीत. पण साधारण पन्नास वर्षांनंतर आज आपण आपल्याला माहिती आहे की भिलाई इथं पोलादाचा कारखाना सुरू आहे. मग जमशेदजींच्या कारकिर्दीत जमशेदपूरला त्यांनी पोलादाचा कारखाना काढायचं ठरवलं. तत्कालीन ब्रिटिश सरकारच्या परवानग्या आणि इतर सगळ्या अडचणींवर मात करत करत पोलाद निर्मिती सुरू झाली. पोलाद निर्मिती सुरू झाली आणि त्याच दरम्यान साधारण पहिल्या महायुद्धाचे पडघम वाजू लागले. पहिलं महायुद्ध ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस त्यांचा जो पोलाद कारखाना होता त्याला मागणी, त्यातल्या पोलादाला अतिशय मोठी मागणी आली आणि साधारण पंधराशे मैल एवढ्या लांबीचे रूळ त्या कारखान्यातनं इंग्लंडला पुरवले गेले. तर अशा रीतीनं जमशेदजी त्यांचा व्यवसाय वाढवत होते, जे जे काही करता येईल, पण नुसती संपत्ती निर्मिती असं त्यांचं ध्येय नव्हतं. मुंबईत प्लेगच्या साथी पसरल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी हाफकिन इन्स्टिट्यूटची सुरुवात केली. तसंच त्यांच्या हेही तुम्हाला जर माहिती असेल की मुंबईमध्ये जे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स आहे त्याच्या त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. म्हणजे त्यांना जगभर फिरल्यानंतर असं लक्षात आलं होतं की आपल्या देशात विज्ञानात फार काही संशोधन केलं जात नाही आहे. मग ते ब्रिटिश सरकारच्या मागं लागले होते की आपण इन म्हणजे विज्ञान क्षेत्रात काम करेल अशी एखादी संस्था उभारू. पण तत्कालीन ब्रिटिश सरकारचं फारशी त्यांना साथ मिळाली नाही, त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीत हे होऊ शकलं नाही. जमशेदजींनी ताज हॉटेलची निर्मिती केली, म्हणजे सगळ्या सगळ्या देशाला अभिमान वाटेल असं हॉटेल त्यांना उभं करायचं होतं आणि म्हणून त्यांनी ताजची निर्मिती केली. या दरम्यान जमशेदजी थकतही चालले होते, त्यांचं वय होत चाललं होतं. मग त्यांचा मोठा मुलगा दोराब हा त्यांना येऊन मिळाला, सर दोराबजी टाटा. ते त्यांना व्यवसायात मदत करू लागले. दोराबजींनी आणखीन वेगळ्या व्यवसायात उडी घ्यायचं ठरवलं, म्हणजे न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी ही जी विमा कंपनी आहे ही दोराबजींनी, याची सुरुवात दोराबजींनी केली. आणि जमशेदजींचं जे स्वप्न होतं इंडियन इन म्हणजे सायन्स क्षेत्रात काहीतरी करायचं, तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची जी स्थापना आहे ती दोराबजींच्या काळात झाली. मग दोराबजींना इतरही त्यांचे लहान भाऊ आहेत सर रतन टाटा हे येऊन मिळाले, किंवा त्यांचे जे चुलत भाऊ होते रतन दादाभाई टाटा, जे आर डी टाटा म्हणून नंतर ओळखले जाऊ लागले, हे त्यांच्याबरोबरीने उभे राहिले. तर असे हे तीन तिघंजणं टाटा ग्रुप चालवत होते. हळूहळू त्याला उभारी येत होती आणि इतर क्षेत्र कुठे कुठले पादक्रांत करता येतील किंवा इतर क्षेत्रात कुठं उडी घेता येईल ह्याचीही ते चाचपणी करत होते. रतन टाटा जे होते तत्कालीन दोराबजींचे जे भाऊ होते ते थोडे कलासक्त होते, म्हणजे व्यवसायाची जाण त्यांना तर होतीच, पण त्यांना कलाक्षेत्राची खूप आवड होती. तुम्हाला माहिती नसेल आपल्यापैकी कित्येकांना की ब्रिटिशांच्या काळात जेव्हा हडप्पा आणि मोहेंजोदडोचं उत्खनन चालू होतं त्यावेळेस त्याला निधी कम कमी पडत होता, तर त्या रतन टाटांनी त्यासाठी निधी पुरवला होता. सो आता असं दोराबजी रतन टाटा आणि रतन दादाभाई टाटा आर डी टाटा हे टाटा ग्रुप चालवू लागले. रतनजींचं अकाली निधन झालं, आर डी टाटांचंही निधन झालं. मग दो दोराबजी टाटा येते ते एकटे पडले होते, पण नवरोज सकलातवाला हे त्यांना येऊन मिळाले, त्यांनी पुढं तो व्यवसाय चालू केला, हे ते टाटा ग्रुपचे अध्यक्ष झाले. आणि आर डी टाटांचे पुत्र जहांगीर टाटा हे त्यांच्या खाली शिक्षण घेऊ लागले, त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते ग्रुप चालवू लागले. मग सकलातवालांच्या निधनानंतर जहांगीर टाटा, जे पुढे जे आर डी टाटा या नावाने ओळखले जाऊ लागले होते, त्यांनी टाटा ग्रुपची धुरा आपल्या हातात घेतली आणि त्यांनी तो ग्रुप प्रचंड मोठा वाढवला. म्हणजे त्यांनी त्यांना स्वतःला विमान चालवायची खूप आवड होती आणि त्यांच्याकडे विमान चालवायचं लायसन्ससुद्धा होतं. मग त्यांनी आधी टपाल सेवा सुरू केली विमानातून, म्हणजे कराची ते मुंबई आणि मुंबई ते मद्रास, ज्याला आता आपण चेन्नई नावाने ओळखतो, तर अशी टपाल सेवा त्यांनी सुरू केली त्या कालखंडात. मग नंतर दुसरं महायुद्ध सुरू झालं, मग परत टाटा स्टीलच्या स्टीलला मागणी वाढली. नुसती मागणी नाही वाढली तर त्याचं कौतुकही खूप झालं, कारण त्या स्टीलपासून बनवलेले जे रणगाडे होते ते त्याच्यावर बॉम्ब येऊन पडला तरी ते फुटायचे नाही, त्याला फार फार तर डेंट यायचा, पण तो रणगाडा कधी पूर्ण उद्ध्वस्त झालाय असं व्हायचं नाही. त्यामुळे तत्कालीन ब्रिटिश सरकारने त्या पोलादा पोलादाचं खूप कौतुक केलं होतं. जमशेदजींनी इतर ठिकाणी इतर ठिकाणी व्यवसाय वाढवायचा प्रयत्न केला, जसं गुजरातमध्ये टाटा केमिकल्सची त्यांनी स्थापना केली. दोराबजींच्या ज्या पत्नी होत्या त्या कॅन्सरने वारल्या, त्यामुळे त्यांनी कॅन एक ट्रस्ट निर्माण केला होता ज्यात खूप मोठे पैसे त्यांनी इन्व्हेस्ट केले होते आणि कॅन्सरवरती रिसर्च करावा अशी त्यांची इच्छा होती. जहांगीरजींनी हा व्यवसाय वाढवत वाढवत नेला आणि नंतर आपल्याला माहिती असेल की आत्ताची जे रतन रतन टाटा आहेत ते या व्यवसायाचे प्रमुख बनले. खरं तर रतन टाटांना प्रमुख पदाची माळ मिळण्याआधी त्यांना अनेक स्पर्धक होते, म्हणजे रुसी मोदी म्हणा किंवा नानी पालखीवाला हे यांना यही तेही इच्छुक होते की आपल्याकडं टाटा ग्रुपची धुरा आपल्याकडे यावी असं. मात्र ही माळ पडली ती रतनजींच्या गळ्यात पडली. मग रतनजींनी हा व्यवसाय पुढे नेला. त्यांनी आपल्याला माहिती असेल की कार व्यवसायात त्यांचं त्यांनी वाढवला तो टा टेल्को कंपनी जी आहे त्याच्या आधाराने. मग त्यांनी आधी इंडिका गाडी काढली, मग इंडिका व्ही टू काढली, त्याच्यानंतर सगळ्यात स्वस्त म्हणून कार म्हणून नॅनोचं उत्पादन त्यांनी केलं. त्याच्यातही त्यांना अनेक अडचणी आल्या. म्हणजे तो प्रकल्प आधी सिंगूरला होता, मात्र ती जमीन तत्कालीन सरकारने आणि तिथल्या काही राजकारण्यांनी परत मागितली. मग तो सगळा प्रकल्प जो आहे तो गुजरातला हलवावा लागला, तिथं नॅनोचं उत्पादन केलं गेलं. मग तिथून त्यांना गाडी इतर गाड्यांचं उत्पादन करायचं होतं, मग त्यांनी J and Jaguar and Land Rover ह्या ही कंपनी विकत घेतली, त्यातनं गाड्यांचं उत्पादन केलं. तर असा ह्या ग्रुपची आत्तापर्यंतची प्रगती होत आली. हा ग्रुप वाढवताना टाटांव्यतिरिक्त इतरही काही नावं आहेत ज्यांनी आपलं रक्त आटवलं हा ग्रुप मोठा करण्यासाठी. त्यातले काही म्हणजे रुसी मोदी किंवा नानी पालखीवाला किंवा सुमंत मुळगावकर हेही एक महत्त्वाचे व्यक्ती होते. सुमंत मुळगावकर टेल्कोचे संचालक होते आणि त्यांनी टेल्कोतल्या ज्या गाड्या होत्या त्याची क्वालिटी वाढवण्यासाठी अनेक प्रकारे प्रयत्न केले. तर हा टेल्को ग्रुपचा जो प्रवास आहे दीडशे किंवा पावणे दोनशे पुस्त वर्षांचा, हा या पुस्तकात नमूद केलेला आहे. साधारण साडेचारशे पानांचं हे पुस्तक आहे. हे हे एवढं मोठं पुस्तक लिहिणं तसं खूप मोठं आव्हान होतं, जे गिरीशजींनी अतिशय व्यवस्थितरित्या पेललेलं आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्यवसाय कसा वाढवता येतो आणि तो किती मोठा करता येतो ह्याचं हे जिवंत उदाहरण आहे. हे पुस्तक वाचा तुम आणि तुमचा जो काही अभिप्राय असेल तो मला कमेंट्समध्ये कळवा.